माऊली महाराज मुढेकर यांच्यावर गुन्हा दाखल. पुन्हा एकदा वारकरी संप्रदाय ढागळण्याचं काम माऊली महाराज मुढेकर यांनी केलंय. खरं तर त्यांना महाराज बोलणं हे चुकीचं आहे. माऊली महाराज मुढेकर हे परभणी जिल्ह्यातील गंगाखेडच्या गंगोत्री आश्रमामध्ये असतात आणि तिथेच त्यांनी एका सेवेकरी महिलेवर अत्याचार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे की महाराजांवर गुन्हा दाखल झालाय. काही लोकांनी महाराजांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर कॅम्पिंग चालवली आहे की अशा प्रकारचे गुन्हे दाखल करणं म्हणजे सूर्याकडे थुंकण्यासारखं आहे. मात्र जेव्हा महाराजांचा अश्लील व्हिडिओ बाहेर आला तेव्हा मात्र संपूर्ण गंगाखेड परभणीमध्ये खळबळ उडाली आहे आणि संताप व्यक्त केला जात आहे. सदरील महाराज यांनी स्वतःच्या भक्त महिलेसोबत अशा प्रकारे चाळे करणं अत्यंत निंदनीय आहे. याच महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर तेजीत व्हायरल होत आहे. सगळ्याच वारकरी मंडळाकडं हा व्हिडिओ असल्याचं बोलणं जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे. वारकरी संप्रदाय हा बदनाम होऊ नये यासाठीचे प्रयत्न करावेत अशा प्रकारचं आवाहन जननायक न्यूजच्या वतीनं केलं जात आहे. मात्र पुढे कोणी येत नाही. या सगळ्या गोष्टींवर पडदा टाकण्याचं काम महाराजांकडून आणि इतर लोकांकडून केलं जात आहे. हे अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. अशा प्रकारच्या घाणेरड्या लोकांना वारकरी संप्रदायामधून थेट हद्दपार करणे गरजेचं आहे. मुख्य संपादक Eknath Walke, bureau report, Jannayak news, Parbhani.
नाही, मी संस्था दान केलेली ते फक्त तुझा आणि माझा विषय पांडुरंगाची, मोतीराम महाराज, भगवान बाबाची शपथ.
वाटोळ करणार नाही ती बी शपथ.
लेकरायचं वाटोळ करणार नाही, मी कुठंच बाजूला पाऊल टाकणार नाही. फक्त तू माझ्या संग मरेपर्यंत विसरू नको. प्रेम टिकून ठेव.
हो जमलं. तू बशा काढा लेकराची, तू पुढे कधीच नाही करणार. हां, उठ बशा काढा कधी लेकरायचं तिथून पुढे म्हणा मोठ्यानं.
कधीच करणार. लेकरायचं कधीच करणार. लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झाले. तिथून पुढे लेकराच्या लेकरं मी त्याच्यामुळे तुम्हाला सोडवलं.
आणि इथून पुढे कोण्या बाई इथून पुढे बाई नाही कोण्या बोलणार नाही, कधीच बोलणार नाही.
बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढी.
हां, तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला आता. हे बघ, माझे गुन्हे कबूल झाले सगळे.
हां, मग तुम्ही म्हणा. उगाच्या उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकराचे ते.
ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.
हां, बस. मी ठुत नाही.
आणि तुम्हाला सुद्धा मारुती माझा प्रेम आहे रे तुझ्या.
ऐका, मी बी लई चांगला आहे. मला का मी तुम्हाला.